बाळाचा पोषण आहार समजल्या जाणाऱ्या सेरेलॅक डब्यातील आहार दिल्याने बाळाला चक्क अन्न विषबाधा झाल्याची खळबळजनक घटना समोर येत आहे. जेव्हा बाळाची आईने सेरेलॅकचा डब्बा उघडून बघितला तेव्हा त्यात चक्क जिवंत अळ्या आढळून आल्यात. यावर आता बाळाच्या आई वडिलांनी कंपनी विरोधात कारवाईची मागणी केली आहे. बाळाला पोषण आहार अंगणवाडीसह आता मेडिकलमधून अनेक वेगवेगळ्या कंपनींचे साहित्य मिळत आहे. त्यातील अनेक वर्षांपासून बाळाचा पोषण आहार समजला जाणारा सेरेलॅक हा सुद्धा सर्वत्र चांगलाच प्रसिद्ध आहे. नेस्ले कंपनीचा असलेला सेरेलॅक पोषण आहार सर्वत्र मिळतो, मात्र या सेरेलॅकच्या डब्यात चक्क अळ्या निघाल्याचा दावा अमरावती शहरातील राहुल नगर येथे राहणारे माधुरी विक्रम ढोकेसह पती विक्की ढोके यांनी केला आहे. चौदा महिन्याच्या राजवीर बाळाची आई माधुरी विक्रम ढोके यांनी दोनशे पंच्याहत्तर रुपये किमतीच्या नेस्ले कंपनीचा सेरेलॅकच्या डब्यातून बाळाला आहार दिला. त्यातून मात्र काही वेळाने बाळाची प्रकृती बिघडली. आई वडिलांनी तात्काळ बाळाला हॉस्पिटल नेले असता अन्न विषबाधा झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अशात घरी असलेल्या सेरेलॅक डब्याची पुन्हा पाहणी केली असता त्यात चक्क जिवंत अळ्या आढळून आल्याने ढोके दाम्पत्यांना धक्काच बसला. यावर आता कंपनीच्या विरोधात प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.
दोन तीन दिवसापासून माझ्या लहान एक वर्षाचा बाळ आहे मला, माझं त्याची तब्येत खराब असल्यामुळे आम्ही त्याला परवाच्या दिवशी रात्री दवाखान्यामध्ये हॉस्पिटलाइज केलं, तर तिथे डॉक्टरांनी सांगितलं की त्याला फूड इन्फेक्शन झालेलं आहे. मग त्याला आम्ही दुधा आईच्या दुधाव्यतिरिक्त अजून सेरेलॅक्सचं फक्त एक पावडर आहे ते देत असतो. तर मी घरी येऊन चेक केलं असता सेरेलॅक्स पावडरमध्ये मला जिवंत अळ्या आढळून आल्या. त्यामुळे माझ्या बाळाची तब्येत खालावली आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की या नेस्ले कंपनीवर काही ना ॲक्शन घेण्यात यावी.
तो दुधाव्यतिरिक्त सेरेलॅक्स घेतो, पौष्टिक आहार म्हणून त्याला सेरेलॅक्स देतो आम्ही. तर त्याला सेरेलॅक्समुळे फूड इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्याची चार पाच दिवसापासून त्याला बरं नाही आहे. डॉक्टरला दाखवलं असता फूड इन्फेक्शन झालं म्हणून डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. अं, डॉक्टरांनी फूड इन्फेक्शन झालंय असं सांगितले असता मी घरी आल्यावर सेरेलॅक्समध्ये बघितल्यावर त्यामध्ये अळ्या आढळून आल्या. तर मला प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही नेस्ले कंपनीवर कारवाई करण्यात यावी.